शेतकरी व शेतमजूर बांधवांना आर्थिक मदत द्या, गरीब ग्रेट संघटनेची मागणी. प्रतिनिधी भागवत जाधव. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. कधी पिकांना भाव नाही तर कधी नैसर्गिक आपत्ती तर कधी अतिवृष्टी, त्यामुळे होणारे नुकसान शेतकऱ्याला आत्महत्या करण्याकरिता जबाबदार असतात. म्हणून शेतकरी बांधवांच्या धर्तीवरच गरीब शेतमजूर लोकांना आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटनेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष दिलीप भैया गायकवाड यांनी केली आहे. ते आमच्या बातमीदारांशी बोलताना म्हणाले की आज संपूर्ण महाराष्ट्रात झालेल्या पावसामुळे शेतकरी बांधवांचे अतोनात नुकसान झाले असून त्यांच्यावर दुबार पेरणी संकट आहे. सरकारने त्यांना भरीव मदत करावी व सोबतच जे शेतमजूर कष्टकरी लोक आहे त्यांच्याकडे सध्या शेतीची बिकट अवस्था झाल्याने बऱ्याच गरिबांच्या घरात पाणी घुसल्याने त्यांच्या घरादाराचेही नुकसान झाले आहे. तरीही यांचे पंचनामे करून गरीब मजूर लोकांना शासनाने आर्थिक मदत दिली पाहिजे. जर शासनाने हा निर्णय लवकर घेतला नाही तर आम्ही महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करू, असा इशारा त्यांनी यावेळी दिला. Maharashtra news 24 live प्रतिनिधी भागवत जाधव तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
मी महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटना प्रमुख दिलीपभैया गायकवाड, सेलगाव देशमुख. सेलगाव नगरीमध्ये Maharashtra news 24 लाईव्हचे पत्रकार या ठिकाणी आले. प्रथमतः या लाईव्हचा मी सन्मानपूर्वक आदर आणि सन्मान करतो आणि धन्यवाद देतो. आज या ठिकाणी पत्रकार बांधव जाधव साहेब या ठिकाणी येऊन जनतेच्या व्यथा संग्रहित करत असताना आणि त्या शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम करीत असताना मी त्यांचं देखील या ठिकाणी फार फार ऋणी आहे. या देशामध्ये गरिबांची परिस्थिती विद्रुत आहे आणि आज नुकतंच झालेल्या या 25 जूनच्या दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे गरिबांच्या घराची पडझड झालेली आहे आणि शेतकऱ्यांचं बहुतांश नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांना भरीव मदत या शासनाने दिली पाहिजे, परंतु शेतकऱ्यांसोबत त्यांच्यासोबतच एक गरीब कुटुंब जो मजूर आहे, या मजुरांची विदारक परिस्थिती आहे. त्यांच्या घराची पडझड झालेली आहे. त्यांच्या घराची पडझड झाल्यामुळे ते बेघर झालेले आहेत. त्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे आणि उपवासमारीची वेळ या गरिबावर आली असता जर या शेतकऱ्यांसोबतच भरीव मदत जर या गरिबांना शासनाने दिली तर आम्हाला चांगलं वाटेल, परंतु तसं होताना दिसते की नाही यावर मात्र आमचं संघटनेचं लक्ष आहे. आणि शासनाने या गरिबाला आर्थिक मदत देण्याकरिता हात आखडूच नये, कारण गरिबीचा अंक या ठिकाणी या देशामध्ये वाढत चाललेला आहे. म्हणून आज या ठिकाणी मी गरिबांसाठी शासनाला मागणी करतो की या गरिबांची परिस्थिती सुधारण्यासाठी त्यांचं मन पाहू नये किंवा त्यांची सहनशीलता पाहू नये आणि गरिबांना आर्थिक मदत देण्यासाठी त्यांनी पुढे सरसावलं पाहिजे, तेव्हा त्या देशाची प्रगती झाली असं आम्ही म्हणू. कारण गरीब परेशान आहे आणि गरिबाला आर्थिक मदतीची नितांत गरज आहे. ते आत्महत्या देखील करतात आणि आत्महत्या न करता ते जगत जरी असतील तरी पण ते जगत असताना मरणासन्न जीवन या ठिकाणी जगत आहेत. म्हणून महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटना सतत पावले उचलत आहे आणि गरिबाचे प्रश्न या ठिकाणी मांडत आहे. म्हणून आज या ठिकाणी संघटनेच्या वतीनं मी या ठिकाणी या चॅनलचं आता अभिनंदन करून या शासनाला मागणी करतो की त्यांनी गरिबाची भरीव अशी मदत केली पाहिजे, अन्यथा संघटनेच्या वतीनं फार मोठं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये मी छेडल्याशिवाय राहणार नाही.